तर बेळगाव कर्नाटक सीमा भागातील कार्यकर्ते आक्रमक झालेत. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा ही त्यांची मागणी आहे. सीमा भागातील कार्यकर्त्यांनी ही मागणी केली आहे. धरणे आंदोलनात खासदार शाहू महाराजांचा देखील समावेश आहे. गेल्या 70 वर्ष सीमा भागातील बांधवांची नेमकी काय मागणी आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी 70 वर्षापेक्षा जास्त हा अखंड लढा चालू आहे. कोल्हापुरामध्ये आज बेळगावमधील काही कार्यकर्ते आले आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, 70 वर्षापासून हा लढा चालू आहे,
आज 17 जानेवारी संपूर्ण खरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिवस हुतात्मा दिवस म्हणून पाळला गेला पाहिजे होता, कारण आजच्याच दिवशी मुंबई, बेळगाव, गोवा, डांग, उंबरगाव, विदर्भ यासह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी आपल्या हुतात्म्याने हे आपलं हुतात्म्य दिलेलं आहे. पण आज 69 वर्ष उलटली तरी बेळगावसह निपाणी, कारवार, बिदर, भालकी हा भाग अजूनही कर्नाटकामध्ये डांबला गेलेला आहे.
किती वर्ष झालं ह्या लढ्यामध्ये भाग घेतला आहे आणि आता ह्या लढ्याचे पुढं काय होईल अशी वाटते?
जवळजवळ 45 वर्ष मी या लढ्यामध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे 1975पासून मी जवळपास या लढ्यामध्ये काय करतो. त्यावेळी मी लहान होतो, पण आता मी पूर्णच्या पूर्ण आम्ही या लढ्यामध्ये काम करतो. आणि आम्ही विद्यार्थी असताना कन्नड सक्ती जी लादली गेली तेव्हापासून आम्ही या लढ्यात पूर्णपणे मराठी भाषिकांच्या बाजूनच राहिलेलो आहे.
आपल्याला महाराष्ट्र शासनानं काय मदत करावी अशी अपेक्षा आहे?
नाही, आम्हाला हा प्रश्न सोडवावा असा वाटतोय, कारण विद्यार्थ्यांच्या बरोबरच इतरही सगळ्या सुविधा आम्हाला काही मिळत नाही आहे. आणि मुख्य म्हणजे आमच्या जमिनी आणि आमचं मराठीपण हे आम्हाला मराठीपण आमचं टिकवायचं आहे.
अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.